बाप्पाच्या दर्शनासाठी इतके प्रॉब्लेम सहन करावे लागतील असं कधी वाटलंच नव्हतं. नमस्कार, मी Gauri पाटील आणि आज निघाले मी सांगलीच्या गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. जात असताना दीदीच्या फ्रेंडला पिक केलं आणि आम्ही पोहोचलो स्टॉपवरती. स्टॉपवर पोहोचल्यानंतर थोड्या वेळाने बस भेटली आणि ती होती इचलकरंजी आटपाडी. त्यामुळे अर्धे प्रॉब्लेम्स तर इथे सॉल्व्ह झाले. आणि तेवढ्यात कंडक्टर बोलले की ही बस बंद पडली आहे. यानंतर आम्ही सांगली विटा या बसने जायचं ठरवलं. तिथे पण गर्दी होती. तोपर्यंत सांगली आटपाडी आली आणि तेवढ्यात आम्ही ज्या स्टॉपवरनं आलो होतो ती बस सुरू झाली आणि परत एकदा आम्ही त्याच बसमध्ये जाऊन बसलो. आमच्या लाईफचे प्रॉब्लेम इथेच संपणार नव्हते. या बसने काही स्टॉप वगैरे घेतले नाही, त्यामुळे आम्ही पटकन सांगलीमध्ये पोहोचलो. सांगलीमध्ये पोहोचलो आणि पाऊस चालू झाला. यानंतर आम्ही रिक्षा पकडली आणि ठरवलं बाप्पाचे दर्शन घ्यायचं आणि दर्शन झालं की आमराई पाहायला जायचं. बाप्पाच्या मंदिराजवळ पोहोचलो तर मंदिर बंद होते, त्यामुळे आम्ही आमराईला जायचं ठरवलं. आम्ही मंदिराजवळ पोहोचलो होतो 12:30ला आणि ते 12लाच बंद झालं होतं आणि मंदिर उघडणार होतं 2ला. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमराई. आम्ही एखाद्या ठिकाणी गेलोय आणि स्नॅप टाकले नाही तर असं कधी होणारच नाही. तिथे पोहोचलो आणि तेवढ्यात हा डॉगी दिसला आणि मला डॉगींची खूप भीती वाटते. आणि इथून झाली आमची मस्ती स्टार्ट. आम्ही काही रील शूट केल्या आणि काही दिवसातच त्या यूट्यूबवरती अपलोड होतील. आमची जायची वेळ झाली, तेवढ्यात हा पाऊस चालू झाला. भूक लागली असल्याने आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो गणपती मंदिराजवळ. आणि बाप्पाच्या दरबारामध्ये आलं की मन खूप प्रसन्न होतं. तिथेच असलेल्या काही मंदिरांचे आम्ही दर्शन घेतले. चिंतामणीश्वराचे महादेव मंदिर, चिंतामणीश्वरीचे मंदिर, सूर्यनारायण आणि लक्ष्मीनारायण या सर्व मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो स्टँडवरती. तिथे आम्ही आईस्क्रीम घेतलं आणि ते आम्ही बसमध्ये बसून एन्जॉय केलं. आटपाडी बस असल्याने आम्ही डायरेक्ट बुंदीचीच तिकीट घेतली आणि ब्लॉगला एंड केला.